सुरेश धस यांनी walmik karadच्या मुलाबद्दल अतिशय धक्कादायक माहिती सांगितली. त्याशिवाय जो पोलीस अधिकारी walmik karadला कारागृहामध्ये घेऊन गेला, जिल्हा रुग्णालयामध्ये घेऊन गेला, तो पोलीस अधिकारी म्हणजे shital ballal. या पोलीस अधिकाऱ्याचं walmik karad काय संबंध आहे हे देखील सुरेश धस यांनी सांगितलं. कारण की दोन दिवसा अगोदर walmik karad आणि पोलीस अधिकारी shital ballal यांचा एक धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग viral झाला आणि हा कॉल रेकॉर्डिंग सनी आठवले या मुलांनी इंस्टाग्राम अकाउंटवरती पोस्ट केला होता. त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये walmik karad म्हणताय, सनी आठवले हा आमचा माणूस आहे, त्याला सोडून द्या. त्याच्यावरती पोलीस अधिकारी shital ballal सांगतात, हो अण्णा सोडून देतो. आणि याच कॉल रेकॉर्डिंग नंतर पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं हा कॉल रेकॉर्डिंग खोटा आहे. पण सुरेश धस यांनी सांगितलं या कॉलचं सत्य काय. त्याशिवाय महादेव मुंडे यांची एक वर्षा अगोदर बीडच्या परळीमध्ये तहसील कार्यालयासमोर निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. विशेष म्हणजे महादेव मुंडेला ज्यांनी मारलं होतं ती लोकं अजूनही फरार आहे. आणि विशेष म्हणजे जे मारणारे मारेकरी होते ते walmik karadचा मुलगा सुशील कराड याच्याबरोबर फिरताना दिसत आहेत. अगोदर सुरेश धस याच्यावरती काय म्हणाले, त्या कॉल रेकॉर्डिंगबद्दल काय म्हणाले, चला सविस्तर ऐकू.
श्री मी आज एस पी साहेबांची भेट महादेव दत्तात्रय मुंडे यांचा पंधरा महिन्यापूर्वी जो खून झालेला आहे परळीमध्ये, त्याची अद्यापपर्यंत तपास लागलेला नाही. आणि याचं कारण परळी पोलीसमध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकांनीच निवडलेले लोक आहेत, त्याच्यामुळं हा तपास लागत नाही. म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बीकडे देण्यात यावा, बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनी सुद्धा केलेली आहे, मुंडेंनी, आणि त्यांच्या पत्नींनी सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. आणि सतीश फड हे त्यांचे मेहुणे आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि माझ्याकडे जे काही माहिती आलेली आहे त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी, पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत आहेत ते. तुम्हाला सांगतो, भताने, संजय सचिन सानप, भास्कर केंद्रे, आ हे ठराविकच नावं येत आहेत. आणि हे फड एक कोणीतरी आहे. हे सर्व कर्मचारी बघा तुम्ही, विष्णू फड पोलीस कर्मचारी, गोविंद भताने पोलीस कर्मचारी, भास्कर केंद्रे, ह्या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल. आणि ह्या सगळे ह्या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानपपासून ते आत्ता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी, यातले भास्कर केंद्रे हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत. हे आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहेत, त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती किती वर्ष, पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो. कारण हे काय करतात, फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेल्याला दाखवतात आणि तीन महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही. ही अशी भयानक परिस्थिती आहे. आणि एवढले एवढले लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेची. मला वाटतं I B N एटीननी त्यांची एक मुलाखत दाखवली होती, त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवलाय. आई तर रडतेच पण मुलगा सुद्धा रडतोय. मग त्या दोन लेकरं आहेत, कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची, आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आहे. आज एस पी साहेबांना भेटलो, एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाहीत, त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओव्हर करतो. एल सी बीला हँडओव्हर करताना सुद्धा मी एस पी साहेबाला एक विनंती केली, एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख का कोण, यांना सुद्धा आकांनीच बसवलेलं आहे, त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली आहे.
अण्णा, संतोष देशमुख खून खटल्याच्या तपासामध्ये वेगवेगळे व्हिडिओज बाहेर येतात, वेगवेगळे खुलासे बाहेर, त्या संदर्भात काही चर्चा झाली का एस पी साहेबांची आज?
नाही, मी बोललो ना आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी I डीकडे चाललेला आहे, त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी श्री त्याचे जे प्रमुख आहेत बसवराज तेली यांना सोमवारची वेळ मागितलेली आहे. तिकडं माझ्याकडं जे अपडेट्स आलेले आहेत ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज तेली साहेबांना सोमवारी जाऊन बोलल.
न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे, त्या चौकशीचं काय स्टेटस आहे, त्या समितीचं काय काम सुरू आहे,
हे हे पहा, न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं जातं. हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं, त्याप्रमाणे मला वाटतं अहलुवालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचं दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही. ते त्यांची हो आता सुरूच होईल ना, ऑर्डर निघेल, त्याची चौकशी चालू होईल.
चौकशी सुरू झाली का एवढं?
पोलीस पोलीसचं S I T S I टीचं काम करील आणि <coughs> जी याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी नेमली ती न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशीचं काम.
या संदर्भात जे
मी आज जे आलेलो आहे ते मी महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे. महादेव मुंडेचे खुनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजेत अशा प्रकारची विनंती मी इथं केली.
अण्णा अण्णा काल एक कॉल रेकॉर्डिंग बाहेर आली, पोलीस अधिकारी आहे तर अण्णाला बोलतो, वाल्मिक अण्णाला गुन्हा दाखल करू नका असं रेकॉर्डिंग viral झालेली.
पोलीस अधिकाऱ्याच्या आणि
हे कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं, मिस्टर बल्लाळ, बल्लाळ देव, आ, त्या प्रभासच्या पिक्चरमध्ये होता एक बल्लाळ देव. आ मिस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीडमध्ये बरेच झाले, त्याच्यामुळं तर हे स्तोम माजलं ना. बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले आहेत, पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं, मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली. त्याचं कारणच हे आहे, ते असे बल्लाळसारखे. आणि त्या दिवशी बघा नुसतं कालचाच व्हिडिओ काय घेऊन बसले, walmik karad यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पी ए कसा बसल त्याच्याबरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता. तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडं? तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना, त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा. तोच म्हणतोय संतोष कुठे, या लवकर, रोहित रोहित लवकर या.
रोहित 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 कांबळे.
अरे बाप रे, अरे काय चाललंय. आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले. आ लातूरचं जेल मागतायत, कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडं, फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी.
मात्र अण्णा, महादेव गीते प्रकरणामध्ये अ, रवी सानप जे तपासी अधिकारी होते ते आरोपीपर्यंत पोहोचले होते, मात्र त्यांना दबाव आला.
रवींद्र सानप हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी माझी त्याच्या, आणि रवींद्र सानप हा स्वाभिमानी अधिकारी आहे, ते त्यांना सांगण्यात आलं की ते आता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते, राजाभाऊ फड, राजाभाऊ फडचं नाव टाक म्हणले आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईन करून टाका आणि सहा जणांनी खून केला म्हणून दाखवून टाका. आणि ज्या वेळेस हे महादेव मुंडेचा खून झालाय या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड, सुशील कराड हे वाल्मिक अण्णाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे, मला वाटतं मुंबईवरनं कोण आणलेले आहेत, अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणलं. सहा मोबाईल क्रमांकावरून walmik karad यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, त्याच्यानंतर विष्णू फड, गोविंद भताने आणि भास्कर केंद्रे. परत परत हीच नावं काय आता या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशे वेळा मोबाईल केलेले आहेत. मग महादेव मुंडेचा खून झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडे फोन कसं काय जातात याचाही तपास झाला पाहिजे. मी आज आरोपी मानत नाही, पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय, हे मी एस पींना निवेदन दिलेलं आहे. आणि दीडशे कॉल चेक केले गेलेत कोणाकडून, जे मुंबईवरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत ते सा दुबे दुबे नावाचे जे सायबर <coughs> तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे.
बरं. एक ट्विट आव्हाडांनी एक ट्विट केलाय आज सकाळी.
अण्णा वाल्मिक कराडशी अण्णा अण्णा
त्या व्हिडिओमध्ये अ, एक महादेव गीते नावाच्या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे अ, हॉस्पिटलमधून. मात्र ते महादेव गीते आता जेलमध्ये आहेत आणि ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते मात्र बाहेर दिसत आहेत
महादेव किती म्हणजे जेलमध्ये आहेत
जेलमध्ये. आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले, ज्यांनी गोळीबार केला असं त्यांचं, ते मात्र बाहेर आहेत.
म्हणजे असं झालंय का? ट्विट केलंय जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केलं असेल तर मला वाटतं ते खरोखर तपासलंच गेलं पाहिजे. आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी की ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपींकडनं होऊ शकते, माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस यांची एम सी आर होतील मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये, शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको, यांना विदर्भामध्ये तिकडे जरा लांब पाठवलं पाहिजे, कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं.
हम्म.
लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे.
अण्णा वाल्मिक कराडशी संबंधित असलेल्या लोकांची अनेक ठिकाणी प्रॉपर्टी दिसून येते. यामध्ये ईडी चौकशी झाली पाहिजे का, किंवा त्याची तुम्ही मागणी करणार?
ईडीची नोटीस लागलेली आहे, फक्त आम्ही आता कागद गोळा करतोय आणि ते सगळे ईडीकडे नेऊन घालतो, कारण आता मी तक्रार करणार आहे.
तुम्ही तक्रार करणार स्वतः वेगळी? हम्म.
आणि आता इथं मांजर सुंब्याला सापडले ना वीस पंचवीस एकर, हे काय आत्ता सातबारा आलाय इथं.
हम्म.
जमीन घेतली यादवच्या जाधवच्या नावावर, जाधवच ना, जाधव मंगल बबन जाधव काय ते सेम नाव आहे त्यांच्यावरती, ज्योती ज्योती मंगल जाधव हे नाव कॉमन आहे सगळीकडंच.
ज्योती मंगल मंगल जाधव.
आणि त्यांची आता इथं मला वाटतं पाच पंचवीस एकर सापडली, पण ह्यांचे पाच पंचवीस एकरमध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रसाळांचं उकारलंय आणि तिकडं नेऊन टाकलंय. रसाळांनी बोलायचं नाही, रसाळांनी निमूट सहन करायचं, अशा पद्धतीचा प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेले आहे.
कशा प्रकारे पोलीस प्रशासन वाल्मिक कराडला मदत करताना दिसतंय. वेगवेगळे नवीन नवीन धक्कादायक पुरावे वाल्मिक कराडबद्दल सापडत आहेत. अगोदर तो सी सी टी व्ही सापडला, ज्यामध्ये walmik karad, प्रतीक घुले, सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि पोलीस अधिकारी पी एस आय राजेश पाटील एकत्रच मिटिंगला बसले होते. त्यानंतर वाल्मिक कराडचा दुसरा एक सी सी टी व्ही सापडला, त्यामध्ये ज्या दिवशी walmik karad C I डीला सरेंडर झाला त्याच्या एक दिवस अगोदर तो बीडमध्येच होता. म्हणजे याचा अर्थ walmik karad बीडमध्ये होता हे पोलिसांना माहिती होतं, तरी देखील पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं नाही. पण आता हे सर्व पुरावे बाहेर आलेले आहेत, त्यामुळे walmik karad हा खरा मास्टर माइंड आहे या सर्व पुराव्यावरून सिद्ध होतो. तसंच वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड याच्यावरती देखील याच्यावरती देखील खंड.